Audio Jungle.
आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र कपर्दिकेश्वर, श्री क्षेत्र उत्तमापूर Otur या ठिकाणी आलेलो आहोत. देवदर्शनासाठी आलेली ही भाविक भक्त मंडळी आणि या ठिकाणी आपल्या कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थांचे काही या ठिकाणी संस्थापक, अध्यक्ष, सचिव ही मंडळी या ठिकाणी आहेत. तर या ठिकाणी महाराज आपण काय सांगाल?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी देवधर्म संस्था कपर्दिकेश्वर या ठिकाणी नवसाला पावणारा असा हा भोळाशंकर आहे आणि तांदळाच्या पिंडी इथं प्रख्यात केल्या जातात. भाविक भक्त नाशिक, पुणा, मुंबई लांबून लांबून या ठिकाणी तांदळाच्या पिंडी घेऊन येतात आणि आपल्या श्रद्धा या ठिकाणी भाविक भक्तांच्या श्रद्धा पूर्ण होतात. असा हा नवसाला पावणारा कपर्दिकेश्वर भगवान आहे. या ठिकाणी आखाडाही मोठ्या प्रमाणात गावगावचे पैलवान भव्य दिव्य प्रमाणात येतात. त्याचप्रमाणे लाखो नवे नवे तर एक लाख एक्कावन्न हजार रुपयाच्या पर्यंत कुस्त्यांना इनाम दिला जातो. अध्यक्ष अनिल शेठ तांबे यांच्या नियोजनाखाली या यात्रेचं सर्व नियोजन होतं. लाखो भाविक या दिवशी आज दर्शन घेतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी महाराज.